नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ या महिन्यात लागू होणार. तीन टक्के डी ए वाढीसह फरक मिळणार. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिवाळी सणाचे औचित्य साधून तीन टक्के डी ए वाढ माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून डी ए फरकासह लागू केली. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्त अधिकाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू केली आहे. त्याबाबत अधिकृत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. परंतु राज्यातील राज्य शासन सेवेतील अधिकारी, कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे डी ए वाढ अद्याप लागू करण्यात आलेली नाही. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. निवडणुका आयोगामार्फत राज्यात आचारसंहिता देखील लागू केल्याने राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना डी ए वाढीसाठी अजून एक महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्यात माहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निवडणूक कार्यक्रम असेल. यामुळे डी ए वाढीचा निर्णय हा डिसेंबर महिन्याच्या अखेरीस निर्गमित होऊ शकेल. म्हणजेच निवडणुकांचे कार्यक्रम संपल्याच्या नंतरच राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा अधिकृत निर्णय लागू केला जाईल. डी ए थकबाकी कधीपासून मिळणार? राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासूनच केंद्र सरकारप्रमाणे एकूण अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ व महागाई भत्त्याची थकबाकी मिळणार आहे. धन्यवाद.